नाही, सगळ्याच नैसर्गिक मित्रांनी एकत्र राहिलं पाहिजे आणि आपण साधारण महाविकास आघाडीचे घटक पक्ष जेवढे आहेत, त्याच्यात समाजवादी पक्ष आहे, शेका पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, कम्युनिस्ट पक्ष आहे, आंबेडकरवादी विचारांचे पक्ष आहेत, आंबेडकर खरात किंवा महादेव जानकर, असे सगळ्याच पक्षांना एकत्र घेऊन मुंबईची निवडणूक लढवूया असं कार्यकर्त्यांनी साहेबांसमोर मत मांडलेलं आहे.
अ, खरं तर मनसे नको अशा पद्धतीची एक Congress ची भूमिका आहे. तिकडं अ, मतचोरीचा ज्यावेळेस मुद्दा आला त्यावेळेस तुम्ही सर्वजण एकत्र होतात. आता मात्र ऐन निवडणुकीमध्ये मनसे नको अशा पद्धतीची एक भूमिका मांडली जाते. यावर काय राष्ट्र शरद पवारांची भूमिका?
नाही, राष्ट्रवादी पक्षाची भूमिका कार्यकर्त्यांनी जी मांडली आहे ती की MahavikasAghadi जी होती त्यांना घेऊन आणि साधारण आपली ताकद वाढवून आपण भाजपला कसं पराभूत करू शकतो याची रणनीती आखावी अशी साहेबांना त्यांनी सगळ्यांनी विनंती केली.
पण मनसेबाबत काही चर्चा झाली का? मनसेला सोबत घ्यावं किंवा?
मनसेचा प्रस्तावच नाही अजून, त्याबाबत अजून चर्चाही नाही, त्याच्यामुळे त्याच्यावरती बोलण्यात काही आत्ता सध्या तरी अर्थ नाही.
खरं तर दोन भाऊ एकीकडे येत असताना राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाची काय भूमिका राहणार आहे? तुम्ही रा- दोन मित्र भावांसोबत जाल की Congress सोबत राहणार?
असं आहे की MahavikasAghadi आणि त्यांच्या घटक पक्षांनी एकत्र राहावं अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे.
अ, पवारांना सातत्यानं असं स्पष्टपणे म्हटलं होतं की भाजप सोडून आपल्याला इतर मित्र चालतील.
तर तेच आम्ही सांग सांगितलं की साधारण सगळ्यांची भावना तीच आहे. मुंबईची एक परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रात वेगळी आहे. महाराष्ट्रात कशा युत्या आणि आघाड्या झाल्या आहेत ते तुम्ही बघताय. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या लोकांनीच जास्त विचार करून आपापला निर्णय घ्यावा. या निर्णयावर वरिष्ठ पातळीवरचे नेते आलेले आहेत.